मंडळी नमस्कार, राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे, राणा हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आहोत आपण राजेश भाऊ मदनरावजी दरणे, हिवरा दरणे यांच्या शेतामध्ये. आणि हे आहे त्यांचं संपूर्ण चण्याचं पीक. राजूभाऊ, किती एकर आहे चणा हा?
तीन एकर.
तीन एकर. आता बघू मंडळी आपण चण्याच्या नियोजनाकडे. तर राजूभाऊने जसं इथं सोयाबीनचं उत्पादन झाल्यानंतर भाऊ तुम्ही पंजी मारली की रोटावेटर केलं?
पंजी मारली एक, नंतर पाऊस आला त्याच्यावर, नंतर मग रोटावेटर मारलं, काही तण अक्षरशः गेलंही नव्हतं.
अच्छा, हां हां हां,
पुन्हा लगेच मग पेरणी धरली.
अच्छा अच्छा, ओ
म्हणजे ओलाव्यात अंगच्या ओलीनं निघालेला हा चणा आहे.
चल बरं
फक्त पाणी याले दुसरं चालू आहे, पाणी काही दिलं नाही जास्त.
बरं. आणि आणि याच्यामध्ये मग तुम्ही तणनाशकाचा वापर केला का?
नाही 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 काहीच नाही.
म्हणजे पेराच्या अगोदरच तण निघालं होतं, ते वाहीत चाललं गेलं.
हो हो पूर्ण रोटावेटरनं मोकळं झालं, बस एक डवरण दिलं याला.
हां हां बरं. डवरण दिल्यानंतर काही निंदन वगैरे करत काम पडलं नाही मंडळी?
नाही नाही काहीच नाही काहीच नाही. निघलं तर हरभऱ्यात काहीच उरत नाही.
हां, इथं हा एक विषय महत्त्वाचा आहे जो राजूभाऊन सांगितलं की निंदलं तर काहीच उरत नाही, कारण निंदण्याला पैसा चण्याला खूप लागते आणि चण्यामध्ये डायरेक्ट तणनाशक मारायचं लेबल क्लेम असणारं अजून तरी औषध आलं नाही.
भरपूर लाग. नाही नाही.
आता याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं मंडळी तर यांनी काय केलं, हुशारी केली थोडी. राजूभाऊ हे सदान कास्तकार आहे आपले. तर राजूभाऊनी हुशारी हे केली की पहिले पंजी मारली, मग वरचा अनाशयोगान पाऊस आला, मग त्या पावसामध्ये ऊत निघून गेला आणि ऊत निघाल्यानंतर मग त्याच्यामध्ये त्यांनी रोटावेटर मारला आणि तण निघाल्यानंतर चणा पेरून दिला.
हो हो
आणि त्याच्यानंतर मला वाटते पाणी किती दिवस दिलं नाही,
जवळपास एक महिना
एक महिना पाणी दिलं नाही. मग तोपर्यंत पाण्या ओलावा टिकून राहिला व्यवस्थित जमिनीमध्ये, झाड चांगले राहिले, पण वरून पाणी न दिल्यामुळं तण आला नाही.
तण आलं नाही,
ही खरोखर सिस्टीम मंडळी चणा पेरण्याची आहे. आणि मला असं वाटते बरेच शेतकरी त्या गोष्टी फॉलो करतात, परंतु नवीन शेतकऱ्यांसाठी हा मला इथून मेसेज द्यायचा आहे की चणा पेरत असताना, चण्याची लागवड करताना आपल्याला सुरुवातीला पहिलं पीक निघाल्यानंतर पंजी मारणे किंवा रोटावेटर मारणे, त्याच्यानंतर पाणी देणे, पाणी देऊन मग साधी हलकी वखरवाई जर केली बैलाची तर फारच छान, ज्यांना बैल मिळ भेटते, नाहीतर मग रोटावेटर करा.
पाणी द्यायला फारच छान.
आणि त्याच्यानंतर चणा जर पेरला तर त्याच्यावर मरसुद्धा जास्त येत नाही आणि तो चणा चांगला राहतो, वाढ चांगली होते. आणि तिथून मग एक महिन्यांनी आपल्याला चण्याला पाणी द्यायचं आहे, जसं राजूभाऊनी दिलं. आणि तिथून पुन्हा वीस दिवसांनी दुसरं पाणी जे आता चालू आहे. आज जर पाहतो म्हटलं मंडळी तर यांचा जो चणा आहे हा जवळजवळ साठ पासष्ट दिवसाचा झालेला आहे. आणि आता चणा हा याला किती पर्सेंट फुलावर सुटला ते सांगतो काही नवीन शेतकऱ्यांसाठी. जुन्या शेतकऱ्यांना सगळं माहीत आहे, कारण मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात आणि ते विचारतात की साहेब आता कोणतं औषध मारू, मग मी म्हणतो पाणी पाणी कधी देऊ, काय देऊ, मग चण्याची अवस्था विचारतो, मग विचारतो की किती टक्के फुलावर आहे. तर बरेच शेतकरी म्हणतात दोन तीन फुलं आहे, कोणी दहा बारा फुलं म्हणतात, कोणी झाडाचे फुलं सांगतात. तर मंडळी चणा हा किती पर्सेंट फुलावर आहे हे ओळखायचं आहे आपल्याला. हा जो फुटवा असतो, जसा आता हा फुटवा आहे, आणि ह्या फुटव्याला जर पाहतो म्हटलं आपण तर इथे पहा, याचा फुलाचं रूपांतर आता हे घाटीत होणार आहे. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात, सात म्हणजे सत्तर टक्के, जनरली दहा एका याला येतात. तो झाला एक फुटवा. नंतर आपण दुसरा फुटवा बघू. हा ह्या फुटव्याला पहा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के साठ टक्के ॲव्हरेजमध्ये हा चना आता फुलावर सुटलेला आहे. आता इथून नियोजन काय करायचं आहे, मला असं वाटते की ज्या शेतकऱ्यांचे चण्याचे पीक हे आता समजा पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान असेल त्यांनी आता, आणि असा जर फुलावर सुटला असेल तर आता पाणी देऊ नका. जर एकदम अत्यावश्यक असेल, गरज वाटत असेल तर द्या, जसं कॅनलचं वगैरे पाणी येते, लेट येते तर मग द्यावं लागते. परंतु जर चण्याला चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान जर पाणी दिलं असेल तर आता पाणी द्यायचंच नाही, कारण त्याला चण्याला फु फुलावर सुटू द्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला फवारणीचं काय नियोजन करायचं आहे, तर यावेळेस आपण एक काम करू शकतो की चण्याला फवारणी करताना फ्लावरिंग चांगलं आलं पाहिजे, याच्यासाठी विलोड कंपनीचं एक ब्रँड म्हणून येते किंवा एक पंचवीस अठ्ठ्याण्णव म्हणून टेक्नो कंपनीचं एक बायोस्टिम्युलंट येतो. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर एक पाकला बुटराजोल घटक असलेलं जसं डोंगल आहे, टाबुली आहे, असे औषध हे चार ते पाच मिली प्रतिपंप, चार मिली प्रतिपंप आपण एका एकरमध्ये फवारणी करू शकतो. सोबत अळीचं औषध आणि एक साधं जसं वालेक्स्ट्रा आहे, वॅरिक्स आहे, त्याच्यानंतर एक साध्या मीडियममधून थायपोनेट मिथाईल आहे, असं एखादी मीडियम बुरशीनाशक ह्या स्टेजला. परंतु खरी जे फवारणी आहे चांगली ती फवारणी राहील जेव्हा ह्या सरंगाला तीन चार तीन चार दोन तीन दोन तीन घाटी दिसेल आणि सात आठ दहा फुलं दिसेल. तर म्हणजे इथून आता तुमच्या शेतामध्ये जर पाहतो म्हटलं तर ही स्टेज येते पंच्याहत्तरव्या दिवशीच्या दरम्यान. आता साठ दिवस झाले म्हणजे पंधरा दिवसांनी ही स्टेज येते. तर त्यावेळेस असं समजून चला की नेटिव्ह अधिक इमामॅक्टिन अळीसाठी आणि विलोड कंपनीचं विलबॉन्ड म्हणून एक चांगलं बायोस्टिम्युलंट येतं, फ्लावरिंग फुलाचं चांगले फुलं येणे किंवा फुलाचं रूपांतर आपल्या चल घाटीमध्ये करणे. आणि अळीसाठी तर अळीचं यावर्षी काय वाटतं खूप आहे नाहीच, त्याच्यामुळं आपण इमामॅक्टिन जरी वापरलं साधं सिंपल तरी जमून जाते.
काहीच नाही.
अशा पद्धतीनं म्हणजे असं काही खूप मोठं नियोजन फवारणीचं नाही, पण महत्त्वाचं आहे. जसं बुरशीनाशकामध्ये नजर हटी दुर्घटना घटी, तुम्ही नेटिव्ह घ्या, वालेस्ट्रा घ्या, ॲमिस्टार टॉप घ्या, प्रायक्झर घ्या, अशा पद्धतीचे जे काही कस्टोडिया घ्या, असे जे चांगले बुरशीनाशक आहे टॉप थ्री टॉप फाईव्ह समजा, याच्यामधले असे जर बुरशीनाशक वापरले तर नक्कीच चणा आपला चांगला पिकणार म्हणजे पिकणार. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अनुभव, जसं राजीवन मगानी सांगितलं की सोयाबीन पिकवली, नेटिव्हचा फवारा दिला.
नाही नाही, शिवमुळेच पिकली आपली, नाही तर मला दुसऱ्या वरात झाली नाही ना, तिथं म्या मारलं नाही.
हां, अच्छा अच्छा, तर मंडळी असा हा शेतीचा विषय आहे. इथून एक दोन फवारणी दोन फवारणी ज्या होतील तर त्या अशी अतिशय योग्य नियोजनाने करा आणि आपलं चणाचं पीक चांगलं घ्या. आता राहिला इथून पुढचा पुन्हा पाण्याचा विषय. आता ह्या चना पिकाला आपण पेरणी करतो, पेरणी करताना पाणी देतो किंवा पाणी देऊन पेरतो तेव्हा एक पाणी, तिथून पंचवीस दिवसांनी आपण दुसरं पाणी देतो, दु म्हणजे तीस दिवसात पीक झाल्यावर दोन, ते चालते पुन्हा पंचवीस दिवस म्हणजे जवळजवळ पन्नास दिवसापर्यंत आपलं फुलावर सुटते, त्यावेळेस पुन्हा एक पाणी देतो पंचेचाळीस पन्नास दिवसादरम्यान. आणि ते पाणी जे आहे ते पन्नास दिवसाच्या पंचेचाळीस पन्नासव्या दिवशी दिलेलं पाणी ते अजून वीस पंचवीस दिवस म्हणजे साठ सत्तर पंच्याहत्तर दिवस, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसापर्यंत ते ओल चालते. आणि त्याच पिरियडला मग तिथून आपल्याला शंभर दिवसापर्यंत पिकाला ओल भरपूर पाहिजे असते, कारण एकशे दहा दिवसाचं चण्याचं सरासरी पीक आहे. याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर शेवटचे दहा दिवस हे वाळायला लागते, म्हणजे शंभर दिवसापर्यंत ओल पाहिजे. मग पन्नासव्या दिवशी पंचेचाळीसव्या दिवशी दिलेलं पाणी हे आपलं पुरते तुमचं सत्तर दिवसापर्यंत, पण सत्तर ते शंभर दिवसाच्या दरम्यान राजूभाऊ पाण्याची गरज ह्या पिकाला भासते. पण त्यावेळेस चना हा पन्नास टक्के चाळीस पन्नास टक्के घाटीवर राहते, फ्लॉवरिंग राहते. आणि जर आपण पाणी वरून स्प्रिंकलरनं दिलं तर बऱ्याच ठिकाणी काय होतं की याच्यावरचा खार जातो. आणि बऱ्याच जुन्या लोकांचं म्हणणं आहे की खार गेल्यानंतर चना पाहिजे असा भरत नाही, ही एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, स्प्रिंकलरचं पाणी दिल्यानंतर काही प्रमाणात फुलं राहते, त्या फुलाचं नुकसान होऊन जाते, म्हणजे थोडं तो अडचणीचं आहे. म्हणून मग मंडळी यावर्षी मी हरभरा पीक नियोजन म्हणून सुरुवातीला राजू व्हिडिओ टाकला होता.
हं.
तर त्याच्यामध्ये काय केलं होतं की सहा तासानंतर एक तासाचा गॅप द्या हा एक मेसेज दिला होता
तुम्ही ते करून पाहिलं होतं तुमच्या इच्छेत.
आपल्या शेत, तेच मी व्हिडिओद्वारे सांगितलं होतं.
हां
तर आता उदाहरणार्थ समजा आता इथे सहा तासानंतर जर एक गॅप असता तर त्या गॅपामध्ये डवऱ्यानं एक पाळी मारून दिली असते आपण, आणि जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान अठ्ठ्याहत्तर दिवसादरम्यान त्याच वेळेस पाणी द्यायचं, अठ्ठ्याहत्तरव्या दिवसाच्या पुढं जायचं नाही, कारण मग घाटी लागायला सुरुवात होते, त्यांना मार खाते मग.
गॅप पाहिजे. हं.
म्हणून पाणी जर द्यायचं असेल तर अडुसष्ट सत्तर दिवस ते ते पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दिवसाच्या दरम्यानच आपल्याला त्या नालीनं पाणी द्यायचं आहे. परंतु जर पाणी आवश्यक वाटतच असेल, जर एकदम पीक खूप उल्या गेलं असेल आणि आता नुकसान होते असं जर वाटत असेल तर हलकं हलकं पाणी राजूभाऊ स्प्रिंकलरने द्यायला मग काही हरकत नाही.
हं.
परंतु जर भारी काळीची आता तुमच्या जमीन काळीची आहे त्याच्यामुळे तुम्हाला आता इथून पुढं पाण्याची आवश्यकताच नाही आहे, कारण जुन्या काळात आपण कठाणी हरभरे घेतो होतो बगर पाण्याचे समजा.
हां हां. काहीच नाही, काहीच. हां हां.
तर अशा पद्धतीने मंडळी पाण्याचं नियोजन करायचं आहे, फवारणीचं नियोजन करायचं आहे.
हं.
यावर्षी जर पाहतो म्हटलं तर चना पिकामध्ये मर काही जास्त आली नाही, जी काही थोडीफार आली होती तर राजूभाऊनी एलियट बुरशीनाशक फवारलं, त्याच्यामुळं हां त्याच्यामुळं पूर्ण ते मर गेली, आता कुठंच मर दिसत नाही.
दोनदा मारलं.
तर चांगल्या बुरशीनाशकाचं चांगल्या नियोजनाचं फलित म्हणजे हे असं पीक.
नाही.
हे जे सुंदर असं नजारा दिसत आहे मंडळी ह्या चना पिकाचा, अतिशय हिरवा कंच आहे, भरपूर फ्लावरिंग सुटलेले आहे आणि पूर्ण आता फ्लावरिंगवर म्हणजे जवळजवळ पन्नास साठ टक्के फ्लावरिंगवर हा चना आता आलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये आता पंधरा दिवसामध्ये ते घाटी लागायला सुरुवात होतील आणि चांगलं पीक हे उत्पादन देतीलच.
कोणतंही पीक म्हणलं मंडळी तर नियोजन हे सगळ्यात महत्त्वाचं असते आणि योग्य नियोजन जर केलं, जसं राजूभाऊचे स्टँडर्ड बुरशीनाशक आहे त्याच्यामुळे हे चना पीक त्यांना हुकमी उत्पादन देणार आहे. तसंच त्यांचं फवारणीचं नियोजन आहे, पाण्याचं नियोजन आहे, खताचं नियोजन. राजूभाऊला खत दिलं होतं का?
खत दिलं होतं, डी ए पी टाकला आपण एकरी एक बॅग.
कोणतं खत दिलं होतं त्याला? डी ए पी दिलं होतं. म्हणजे असं एक एक तर योग्य नियोजन ही आज काळाची गरज आहे. तुरी असू द्या, चना असू द्या, हां ओल भरपूर आहे.
हे बा बोल जमलं ना?
तर हो, तर कोणतंही पीक घ्या, योग्य नियोजन करा आणि चांगलं चांगलं उत्पादन घ्या.
असं.
राजूभाऊच्या शेतात आलो, खूप बरं वाटलं. बऱ्याच दिवसानंतर आज शेतात येणं झालं. चना पीक पाहून तर अतिशय समाधान वाटलं. गुलाबी गुलाबी फुलं असे पहा किती मस्त चमकून राहिलेले आहेत.
गुलाबी झालं पूर्ण,
आणि जसं गुलाबी राजूभाऊ राजूभाऊ हसत आहे, राजूभाऊच्या चेहऱ्यावर जसं तेज आहे तसंच तेज त्यांच्या पिकाच्या चण्यावर आहे, पिकावर आहे. आणि खरोखर मंडळी शेती आहे, कभी खुशी कभी गम असा विषय आहे. खूप कष्ट आहे शेतीमध्ये आणि भरोसा नाही, उत्पादन उत्पन्नाचा उत्पादनाचा पण भरोसा नाही, उत्पन्नाचा पण भरोसा नाही. पण आता पर्याय नाही आपल्याला, जे काही वडिलोपार्जित शेती आहे ते करावीच लागणार आहे, दुसरं करणार काय आहे.
काहीच नाही.
फक्त आता याच्यातून थोडा एक मार्ग आपल्याला काढत, जसं शून्य मशागत शेती आहे राजूभाऊ, एस आर टी पद्धत ज्याला म्हणतो, म्हणजे एक वेळा बेड करणे आणि त्या बेडवरच टोकन यंत्रानं लावत चालणे.
हा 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 नाही, पुढच्या वर्षी आहे ना आपली तशी.
बिलकुल. तर इथून या चना पिकामधून मला हाच संदेश द्यायचा म्हणजे की इथून पुढे भविष्यामध्ये शून्य मशागत शेतीचा अवलंब करा आणि त्याच्यामध्ये आपल्या वाहीचे खर्च वाचतील, जमीन सुपीक होतील आणि मानसिक त्रास पण वाचेल आणि जमीन सुपीक झाल्यामुळे उत्पादन पण चांगलं येतील आणि चार पैसे आपल्याला उरतील. तर मंडळी हे होतं राजूभाऊ दरणे यांच्या शेतातून. राजूभाऊ काही बोलायचं तुम्हाला?
नाही नाही काहीच नाही. माझं वालं एकच म्हणणं आहे शेतकरी बंधूंना की सर्वात चांगलं म्हणजे चांगल्यात चांगलं बुरशीनाशक वापरा आणि आपली शेती सुधारा. कारण का आपण ते खोकला झाला तर टी बीचं औषध आणून मारतो, त्याच्यात काही उपयोग नाही. चांगलं म्हणजे दुकानदाराचं चांगलं मार्गदर्शन घ्या, सांगन त्याप्रमाणे करा आणि चांगल्यात चांगली शेती करा, बस. नमस्कार.
तर पुन्हा भेटू मंडळी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.